Hello students, today we are going to solve practice set number twenty-eight, which is in the chapter number eleven of mathematics of standard sixth, sixth mathematics, chapter number eleven, ratio proportion. In this chapter, मागील व्हिडिओमध्ये आपण रेशो आणि प्रपोर्शन कशाला म्हणायचं आहे ते अगदी व्यवस्थित समजून घेतलेलं आहे. त्यासाठी मागचा व्हिडिओ आपण पुन्हा एकदा पाहू शकता. यानंतर आपल्याला इथे हा जो काही प्रॅक्टिस सेट ट्वेंटी एट दिलेला आहे त्यातला हा क्वेश्चन नंबर वन आणि क्वेश्चन नंबर टू आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. याच्यामध्ये बरीच उदाहरणं आहेत, त्यामुळे फक्त हे दोनच क्वेश्चन आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि उरलेले पुढचे थ्री, फोर, फाईव्ह आणि सिक्स हे पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि म्हणून अगदी शेवटपर्यंत आपण सर्वांनी हा व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक पाहायचा आहे. शेवटपर्यंत पाहिल्यानंतरच आपल्याला सगळी उदाहरणं नेमकी कशा पद्धतीने सोडवलेली आहेत ते नीट समजणार आहे. तर क्वेश्चन नंबर वन या ठिकाणी दिलेला आहे, in each example below find the ratio of the first number to the second. पहिल्या नंबरचा दुसऱ्या नंबरशी रेशो या ठिकाणी आपल्याला लिहायला सांगितलेला आहे. Ratio rather than it is a question of proportion. या या ठिकाणी आपला प्रपोर्शन तिथं लिहायचं आहे फ पहिल्या नंबरचं दुसऱ्या नंबरशी प्रत्येक एक्झाम्पलमध्ये. तर इथे आपण अशा पद्धतीने पेजवर मी हे प्रश्न जे आहेत ते लिहिलेले आहेत. First is twenty four and fifty six. तर याचं प्रपोर्शन आपण याप्रमाणे लिहू शकतो. पहा, twenty four is to fifty six. First number लिहिला आहे मी, पुढे दोन डॉट लिहिलेत आणि पुढे फिफ्टी सिक्स लिहिलं आहे. आणि मग याचा आपल्याला रेशो तयार करता येईल. Twenty four first number write in the numerator and second number write to in the denominator. Twenty four upon fifty six. आता याचा आपल्याला सिम्पलेस्ट फॉर्म बनवायचा आहे. सिम्पलेस्ट फॉर्म कशाला म्हणतात हे हेही आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, तरी पुन्हा एकदा इथे सांगतो मी. इथे न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरला कोणत्याही एकाच नंबरने आपण डिवाइड केल्यानंतर मिळणारा इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन म्हणजे सिम्पलेस्ट फॉर्म. तर हे करत असताना मोठ्यात मोठ्या नंबरने आपण शक्यतो काय करायचं, त्याला डिवाइड करायचं. आता कोणत्या टेबलमध्ये फिफ ट्वेंटी फोर आणि फिफ्टी सिक्स आहेत याचा जर आपण विचार केला तर एट हा नंबर आपल्या लक्षामध्ये येईल. पहा, तर एट थ्री ज ट्वेंटी फोर होतात आणि एट सेवन ज फिफ्टी सिक्स होतात. आणि म्हणून आपल्याला नवीन तिथे जो काही रेशो मिळालेला आहे तो आहे three upon seven and it is equivalent fraction of twenty four upon fifty six. जेवढी याची व्हॅल्यू आहे तेवढीच व्हॅल्यू थ्री अपॉन सेवनची आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी याच्यावरनं प्रपोर्शन लिहिता येईल. पहा, three is to seven. This is your answer. पहिल्या या दोन नंबरचं प्रपोर्शन याप्रमाणे तयार होणार आहे थ्री is to सेवन, जे आपण या रेशोवरनं लिहिलेलं आहे. फर्स्ट नंबर न्युमरेटर तो फर्स्ट नंबरला लिहायचा आहे, मध्ये दोन डॉट लिहायचे आहेत आणि सेकंड नंबर डिनोमिनेटर तो सेकंड नंबरला लिहायचा आहे. तर या पद्धतीने हा हे प्रपोर्शन आपल्याला तयार होणार आहे three is to seven. Then the next numbers are sixty three and forty nine. Sixty three आणि फोर्टी नाईन हे जे दोन नंबर्स आहेत त्याच्या तिथे आपल्याला त्याच्यावरनं त्याचं प्रपोर्शन आधी लिहिता येईल sixty three is to forty nine. त्याचा रेशो बनेल sixty three upon forty nine. आणि मग या दोघांनाही कोणत्या नंबरने डिवाइड करता येणं शक्य आहे? एकाच नंबरने डिवाइड करायचं आहे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. न्युमरेटरला आणि डिनोमिनेटरला एकाच नंबरने डिवाइड करायचं आहे सिम्पलेस्ट फॉर्म तयार करता करण्यासाठी. आणि ही क्रिया करणं गरजेचंच आहे. ही क्रिया करून केल्याशिवाय आपण हे डायरेक्ट उत्तर त्याचं मांडू शकत नाही. तर सेवनने आपण जर डिवाइड केलं तर आपल्याला कळेल की सेवन नाईन ज सिक्स्टी थ्री होतात आणि सेवन सेवन ज फोर्टी नाईन होतात. म्हणजे याचं प्रपोर्शन या नाईन अपॉन सेवन हा तुम्हाला इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन मिळाला किंवा नवीन रेशो मिळाला. हा जो नवीन रेशो मिळालेला आहे याच्यावरनं प्रपोर्शन आपण लिहू शकतो nine is to seven, and this is your answer. Proportion is nine is to seven. Then the third numbers fifty two and sixty five. हे दोन नंबर वापरून आपण प्रपोर्शन अशा पद्धतीने लिहू शकतो. पहा, fifty two is to sixty five आणि या प्रपोर्शनवरून आपण रेशो लिहू शकतो याप्रमाणे fifty two upon sixty five. एकदम साधं सरळ सोपं आहे. जसा तुमचा प्रपोर्शन असेल त्याच क्रमाने रेशो तयार करायचा आहे. फर्स्ट नंबर घेऊन न्युमरेटरमध्ये लिहायचा आहे, सेकंड नंबर घेऊन डिनोमिनेटरमध्ये लिहायचा आहे आणि जो काही फ्रॅक्शन बनेल तोच असतो आपला रेशो. आता इथे फिफ्टी टू आणि सिक्स्टी फाईव्ह दोघांना एकाच नंबरने डिवाइड करताना आपल्याला थोडा विचार करावा लागणार आहे. मोठा नंबर आहे पहा, थर्टीनने दोघांनाही डिवाइड करता येणार आहे. तर थर्टीन फोर ज fifty two and thirteen five ज sixty five, four upon five अशा प्रकारचा नवीन रेशो मिळालेला आहे आणि त्याच्यावरनं त्याचा प्रपोर्शन बनेल first number four is to second denominator is five, proportion is four is to five. Next question eighty four and sixty. तर या दोन नंबरवरनं आधी प्रपोर्शन लिहायचं आहे आपल्याला. ते प्रपोर्शन असेल eighty four is to sixty आणि मग त्यावरनं आपण त्याचा रेशो लिहूयात एटी फोर अपॉन सिक्स्टी. हे प्रपोर्शन आहे जे दोन डॉट वापरून लिहिलेलं आहे आणि त्याला आपण या या पद्धतीने रेशोमध्ये कन्वर्ट करूयात आणि मग त्याचा सिम्पलेस्ट फॉर्म आपल्याला बनवायचा आहे. सिम्पलेस्ट फॉर्म बनवताना एटी फोर आणि सिक्स्टी हा नंबर टूने पण डिवाइड करता येण्यासारखा आहे. त्यानंतर थ्रीने पण डिवाइड करता येण्यासारखा आहे, फोरने पण त्याला डि आपण डिवाइड करू शकतो. तर इथे आपण या पद्धतीने न करता, छोट्या नंबरने डिवाइड न करता मोठ्या नंबरचा विचार करायचा आहे की ज्याने डिवाइड करता येणं शक्य आहे. तर ट्वेल्वने आपण डिवाइड करू शकतो. पहा, twelve seven ज eighty four and twelve five ज सिक्स्टी. जर छोट्या नंबरने डिवाइड केला असेल तर तुम्हाला पुन्हा डिवाइड करून नवीन जो काही सिम्पलेस्ट फॉर्म आहे तो बनवावा लागतो. हा सिम्पलेस्ट फॉर्म बनवल्यानंतर याला परत आपण छोटं बनवू शकत नाही, म्हणून डायरेक्ट आपल्याला ते आन्सर मिळते. तर यामध्ये आपण याच्यावरनं प्रपोर्शन लिहू शकतो seven is to five. Proportion is seven is to five. तर अशा रीतीने इथे आपल्याला प्रपोर्शन मिळत आहे. आपण जर लहान संख्येने डिवाइड केलं असतं तर आधी तुम्हाला छोटा रेशो मिळाला असता, पुन्हा त्याला डिवाइड करून पुन्हा त्या ठिकाणी क्रिया वाढवून आपल्याला नवीन रेशो बनवता येतो. तर या पद्धतीने तुम्ही मोठ्या मोठ्या नंबरने जेव्हा डिवाइड करता तेव्हा पटकन उत्तर आपल्याला मिळतं. थर्टी फाईव्ह आणि सिक्स्टी फाईव्ह याच्यावरनं प्रपोर्शन मिळेल thirty five is to sixty five. Ratio बनेल thirty five upon sixty five. Thirty five आणि सिक्स्टी फाईव्ह दोघांनाही फाईव्हने डिवाइड करता येणार आहे. फाईव्हची आपल्याकडे टेस्ट आहे बा, डिव्हिजिबिलिटी ज्याला आपण कसोटी म्हणतो. ज ज्या नंबरच्या युनिट प्लेसला फाईव्ह किंवा झिरो असेल तो नंबर फाईव्हने डिव्हिजिबल असतो, त्याला फाईव्हने पूर्ण भाग जातो. तर इथे फाईव्ह सेवन ज थर्टी फाईव्ह आणि सिक्स्टी फाईव्हला आपण भाग दे देण्यासाठी कच्चं काम करायचं आहे बाजूला. फाईव्ह वन ज फाईव्ह, सिक्समधनं फाईव्हला वन उरेल, वरून फाईव्ह घातल्यावर फिफ्टीन नंबर तयार होईल आणि फिफ्टीनला भाग देण्यासाठी फाईव्ह थ्री ज फिफ्टीन म्हणजे इथे सेवन अपॉन थर्टीन अशा प्रकारचा नवीन रेशो आपल्याला मिळणार आहे जो याच्याशी इक्विव्हॅलंट असणार आहे. आणि मग सेवन अपॉन थर्टीनला पुन्हा भाग जातो का याचा आपण विचार करू तर सेवन अपॉन थर्टीनला पुन्हा कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, त्यामुळे हेच हेच आपला सिम्पलेस्ट फॉर्म आहे. इथे सुद्धा वरच्या उदाहरण आहे फोर अपॉन फाईव्हला पुन्हा कोणत्याही एकाच नंबरने डिवाइड करता येत नाही, म्हणून हाच आपला सिम्पलेस्ट फॉर्म आहे. जर पुन्हा पुढे क्रिया करता येणं शक्य असेल तर ती क्रिया करायची आहे आणि मग आणखी छोटा नंबर आपल्याला मिळू शकतो. तर इथे प्रपोर्शन लिहिता येईल पाहिजे याच्यावरनं seven is to thirteen. Number six, one hundred twenty one and ninety nine या दोघांच्यावरनं प्रपोर्शन बनेल one hundred twenty one is to ninety nine. याचा रेशो बनेल one hundred twenty one upon ninety nine. One hundred twenty one आणि नाईंटी नाईनला नाईंटी नाईन नंबरवरून आपल्याला कळेल लगेच की हा नंबर एकतर नाईनने डिव्हिजिबल आहे किंवा हा इलेवनने पण डिव्हिजिबल आहे. तर ज्याचे पाढे व्यवस्थित पाठ आहेत, टेबल्स व्यवस्थित पाठ आहेत, त्याला येथे जास्त अडचण येणार नाही. तर इलेवन वन हंड्रेड ट्वेंटी वनला इलेवनने डिवाइड जर केलं तर इलेवन उत्तर येतं आहे आणि नाईंटी नाईनला इलेवन नाईन जर नाईंटी नाईन म्हणजे इलेवन अपॉन नाईन हा नवीन रेशो आपल्याला मिळतोय. याच्यावरनं याचा प्रपोर्शन बनेल eleven is to nine.
In this way we can solve question number one. Question number two दिलेला आहे इथे आपल्याला, find the ratio of the first quantity to the second. आता इथे क्वांटिटीज दिलेल्या आहेत, म्हणजे त्यांचे युनिट आपल्याला इथे विचारात घेणं गरजेचं होणार आहे. इथे फक्त नंबर होते, त्यामुळे आपण, अ, कोणत्याही पद्धतीने त्यांचे युनिट नसल्यामुळे युनिट सेम करण्याचा काही प्रश्न येत नाही. आपण इम्पॉर्टंट थिंगमध्ये पाहिलं होतं की जर युनिट सेम नसतील तर ते आधीच युनिट आपल्याला सेम करून घ्यावे लागतात. क्वेश्चन नंबर टूमधला sub question number one, twenty five beads आणि forty beads. Beads means मणी, माळ तयार करण्यासाठी वापरणाऱ्या मण्यांना इंग्रजीतनं बीड्स असं म्हणतात. तर इथे आपल्याला याचा रेशो बनेल पहा. हे दोन्ही बीड्स म्हणजे वस्तू आहेत, युनिट नाही आहेत, ते, अ, क्वांटिटीज नाही आहेत, त्यामुळे आपण वस्तूंचा रेशो कोणाचाही कोणता वस्तूबरोबर लिहू शकतो. फर्स्ट नंबर ट्वेंटी फाईव्ह जो आहे तो न्यूमरेटरमध्ये येईल ट्वेंटी फाईव्ह अपॉन फोर्टी. याचा सिम्पलेस्ट फॉर्म बनवूया आपण. यासाठी दोघांनाही फाईव्हने डिवाइड करता येईल. Five five ज twenty five and five eight ज forty. Therefore the ratio is five upon eight. इथे रेशो विचारलेला आहे, त्यामुळे फक्त रेशो लिहिलेला आहे. क्वेश्चन नंबर वनमध्ये आपल्याला त्याचं प्रपोर्शन त्या ठिकाणी विचारलेलं असल्यामुळे आपण तिथे त्याचं प्रपोर्शन लिहिलेलं आहे. रेशो फाईव्ह अपॉन एट आणि याचं प्रपोर्शन जर तुम्हाला लिहायचं असेल तर ते आपल्याला लिहिता येईल five is to eight. It is your proportion. Sub question number two, forty rupees and one hundred twenty rupees. दोन्ही पण रुपीज रुपीज असल्यामुळे आपल्याला युनिट सेम दिसत आहेत आणि आपण युनिट सेम असल्यावर लगेच त्याचा रेशो लिहू शकतो. तर इथे forty upon one hundred twenty हा रेशो आपल्याला मिळेल. याला सिम्पलेस्ट फॉर्म देऊयात. सिम्पलेस्ट फॉर्म देताना जर तुमच्या रेशोमध्ये न्यूमरेटरमध्ये आणि डिनोमिनेटरमध्ये झिरो झिरो असतील तर एकाच एक प्रमाणामध्ये आपण झिरो कॅन्सल करून टाकायचे. पहा, हे झिरो झिरो कॅन्सल केले तर आपल्याला फोर अपॉन ट्वेल्व हा नवीन रेशो मिळेल. फोर अपॉन ट्वेल्वला पुन्हा आपण छोटं बनवू शकतो का याची याचा विचार जर केला तर बनवू शकतो. फोरला आणि ट्वेल्वला आपण फोरने डिवाइड करू शकतो, दोघांनाही फोरने डिवाइड करता येणं शक्य आहे. Four one ज four and four three ज twelve. So the new ratio is one upon three. It is your answer. तर याच्यापेक्षा आपण त्याला छोटं बनवू शकत नाही. वन अपॉन थ्री याला आपण पुन्हा एखाद्या एकाच नंबरने डिवाइड नाही करू शकत आणि म्हणून it is your answer. Number three, fifteen minutes and one hour. आता इथे पहा, पहिल्या नंबरचं जो काही युनिट आहे तो आहे मिनिट आणि दुसऱ्या नंबरचं युनिट आहे आवर. तर मिनिट आणि आवर हे डिफरंट युनिट्स इथे दिसतात, त्यामुळे तुम्ही जर फिफ्टीन अपॉन वन असं लिहिलं तर ते आन्सर चुकीचं होणार आहे.
यासाठी आपल्याला दोघांचे युनिट सेम करावे लागतील, म्हणून let us make equal units, same units आपण म्हणू. तर वन आवर, आवरचं रूपांतर आपण मिनिटमध्ये करूयात. One hour is equal to sixty minutes, म्हणजे वन आवरच्या जागेवर सिक्स्टी मिनिट्स ही संख्या आपण घेणार आहोत आणि त्यावरनं रेशो बनेल मग fifteen upon sixty. Fifteen upon one असा रेशो न लिहिता फिफ्टीन अपॉन सिक्स्टी असा रेशो या ठिकाणी आपल्याला लिहावा लागेल, कारण वन आवर म्हणजेच सिक्स्टी मिनिट्स असतात. हा बदल करणं गरजेचं आहे. हा बदल केल्यावर आपले दोघांचे युनिट काय होतील, सारखे होतील. फिफ्टीन मिनिट्स आणि सिक्स्टीन पण मिनिट्स असतील आणि मग त्यांचा रेशो आपण लिहू शकतो. याला सिम्पलेस्ट फॉर्म देण्यासाठी फिफ्टीन आणि सिक्स्टी या दोघांनाही फिफ्टीनने डिवाइड करूयात. Fifteen one za fifteen and fifteen four za sixty. याला तुम्हाला फाईव्हने पण डिवाइड करता येईल पहा आधी, आणि फाईव्हने डिवाइड केल्यानंतर पुन्हा एकदा त्या ठिकाणी डिवाइड करावं लागेल, म्हणजे तुमचा आन्सर मिळेल वन अपॉन फोर. फाईव्हने पण डिवाइड करता येईल आणि थ्रीने पण डिवाइड करता येईल, फिफ्टीनने पण डिवाइड करता येईल. तर मी फिफ्टीनने डिवाइड केलेला आहे म्हणजे आपल्याला पटकन उत्तर मिळेल. तर रेशो जो आहे तो आपल्याला इथे वन अपॉन फोर अशा पद्धतीचा मिळत आहे, ज्याला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये आपण कन्वर्ट केलेला आहे. त्यानंतर thirty litres and twenty four litres दोघांचे युनिट सेम आहेत, लिटर्स लिटर्स, त्यामुळे इथे आपल्याला कोणताही बदल करायचा नाही, डायरेक्ट त्यांचा आपण रेशो लिहू शकतो थर्टी अपॉन ट्वेंटी फोर. याला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करण्यासाठी थर्टी आणि ट्वेंटी फोरला कोणी भाग देता येईल तर सिक्सने आपण दोघांनाही भाग देऊ शकतो. सिक्स हा नंबर आहे ज्याने दोघांनाही आपण भाग देऊ शकतो. Six five za thirty and six four za twenty four. This is your new ratio five upon four. Five upon फोरला आणखी विचार करा, पुढे आपण स्मॉल बनवू शकतो का? फाईव्ह अपॉन फोरला पुढे आणखी लहान त्याचं रूप बनवता येतं का? तर त्यासाठी दोघांना एकाच नंबरने डिवाइड करावं लागेल, तर ते एकाच नंबरने डिवाइड करता येणं इथे शक्य नाही आहे, त्यामुळे हाच आपला सिम्पलेस्ट फॉर्म आहे. त्यानंतर पुढचे क्वेश्चन्स आहेत या पद्धतीने. Ninety nine kilogram and forty four thousand grams. आता पहा इथे आपल्याला दिसून येईल की पहिल्या वस्तूसाठी पहिल्या संख्येसाठी किलोग्रॅम हे युनिट वापरलेलं आहे आणि दुसऱ्या संख्येसाठी ग्रॅम्स हे युनिट वापरलेलं आहे. तर एकाचं युनिट किलोग्रॅम आणि एकाचं युनिट ग्रॅम्स असं इथे आपल्याला चालणार नाही, तर दोघांचे युनिट सेम पाहिजेत आणि म्हणून हे युनिट सेम करण्यासाठी आपल्याला हे माहिती पाहिजे किलोग्रॅमचे ग्रॅम्स किती होतात. One kilogram is equal to one thousand grams, therefore ninety nine kilograms is equal to ninety nine thousand grams. या नाईंटी नाईन किलोग्रॅमच्या जागेवर नाईंटी नाईन थाउजंड ग्रॅम्स असं आपण घेणार आहोत आणि मग त्याचा रेशो लिहिता येईल, कारण नाईंटी नाईन थाउजंडचा युनिट ग्रॅम्स असेल चेंज केल्यानंतर आणि याचं तर आहेच ग्रॅम्स, म्हणजे सेम युनिट होईल. तर अशा रीतीने इथे आपण हा रेशो बनवून लिहू शकतो ninety nine thousand upon forty four thousand. इथे पहा आता आपल्याला झिरो झिरो कॅन्सल करायचे आहे, तर एकाच एक प्रमाणामध्ये म्हणजे न्युमरेटरमधला एक झिरो कॅन्सल केला तर डिनोमिनेटरमधला एक झिरो कॅन्सल करावा लागेल. त्यानंतर इथे दुसरा झिरो कॅन्सल केला तर खालचा पण दुसरा झिरो कॅन्सल करावा लागेल. त्यानंतर तिसरा झिरो कॅन्सल करू, म्हणजे दोन्ही ठिकाणचा एकाच एक प्रमाणात झिरो कॅन्सल करून आपल्याला नवीन रेशो मिळेल ninety nine upon forty four. तर या दोघांनाही इलेवनने डिवाइड करता येतं. Eleven nine za ninety nine and eleven four za forty four. Nine upon फोरला आणखी भाग देण्याचा प्रयत्न करा तर भाग जात नाही आहे. नाईन आणि फोर कोणत्याही एकाच पाड्यामध्ये येत नाहीत, कोणत्याही एकाच संख्येने दोघांना भाग देता येत नाही, त्यामुळे आपला अंतिम रेशो बनेल nine upon four. Your answer is nine upon four. Number six, one litre two hundred fifty millilitre. इथे पण पहा हे लिटर्स आहेत आणि इथे मिलीलिटर आहे, तर दोघांचे युनिट डिफरंट आहेत, म्हणून आपल्याला let's make equal units असं म्हणावं लागेल. लिटरचं रूपांतर मिलीलिटरमध्ये करा, त्यासाठी आपल्याला हे माहिती पाहिजे one litre is equal to one thousand millilitre. तर वन लिटरच्या ऐवजी वन थाउजंड हा नंबर घ्यायचा आपल्याला, मग रेशो लिहिता येईल. वन लिटरच्या जागी one thousand M L millilitre घेतल्यामुळे आपल्याला वन थाउजंड मिलीलिटर आणि टू हंड्रेड फिफ्टी मिलीलिटर या दोघांचा रेशो असा लिहिता येईल one thousand upon two hundred fifty. तर दोघांमध्ये झिरो झिरो आहेत, ते झिरो झिरो आपण कॅन्सल करूयात एकाच एक प्रमाणात. आता वरती झिरो आहे इथे, पण खाली डिनोमिनेटरमध्ये मात्र झिरो नाही आहे, त्यामुळे आपण वरचे झिरो कॅन्सल करू शकत नाही. झिरो झिरो कॅन्सल करण्यासाठी न्युमिनेटरमध्ये पण झिरो पाहिजे आणि डिनोमिनेटरमध्ये सुद्धा झिरो असणं गरजेचं आहे. तर हंड्रेड अपॉन ट्वेंटी फाईव्ह हा नवीन रेशो मिळेल. याला आपण ट्वेंटी फाईव्हने डिवाइड करू परत. Twenty five four za hundred and twenty five one za twenty five, म्हणजे आपला नवीन रेशो बनेल four upon one, four is to one, four upon one. Example number seven आहे सिक्स्टी पैसे अँड वन रुपीज. तर इथे पण पहा पैसे आणि रुपीज डिफरंट युनिट्स आहेत, म्हणून आपण यांचे युनिट सेम करूयात. तर वन रुपीजचे पैसे आपल्याला बनवता येतील. One rupees means six one hundred पैसे, आणि मग रुपीजच्या ऐवजी वन हंड्रेड पैसे हे, हे आपण संख्या वापरली तर दोघांचे युनिट सेम दिसतील. पहा सिक्स्टी पैसे आणि हंड्रेड पैसे यांचे आपण या दोघांचा आपण रेशो लिहू शकतो सिक्स्टी अपॉन हंड्रेड. याला आपल्याला सिक्स सिक्स जर आपण कॅन्सल झिरो झिरो जर कॅन्सल केले तर आपल्याला नवीन रेशो मिळेल six upon ten. Six upon टेनला पुन्हा टूने डिवाइड करूयात. Two three za six and two five za ten. Therefore new ratio is three upon five.
Your new ratio is three upon five. याला पुन्हा आपण स्मॉल बनवू शकत नाही, म्हणून हाच आपला शेवटचा सिम्पलेस्ट फॉर्म असेल. याला आणखी सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करता येणं शक्य नाही. Seven hundred fifty grams and one upon two kilogram. इथे पण हे ग्रॅम्स आहेत आणि ते किलोग्रॅम्स आहेत, तर इथे युनिट तुम्हाला डिफरंट दिसत आहेत. Let us make same units. One kilogram is equal to one thousand gram. हे माहिती पाहिजे त्यासाठी आपल्याला. One kilogram is equal to one thousand gram जर असेल तर वन अपॉन टू म्हणजे हाफ, त्याचं हाफ करायचं, अर्ध करायचं. वन थाउजंडच्या अर्ध केलं त्याचं आन्सर किती येतं? Five hundred grams. One थाउजंडच्या निम्म किती येईल? Five hundred grams. म्हणजे वन अपॉन टू किलोग्रॅमच्या जागेवर आपण फाईव्ह हंड्रेड ग्रॅम्स ही संख्या घेणार आहोत. म्हणजे आपल्याला आता रेशो कोणाचा लिहायचा? सेवन हंड्रेड फिफ्टी ग्रॅम्स आणि फाईव्ह हंड्रेड ग्रॅम्स या दोघांचा रेशो लिहायचा आहे. तर तो आता लिहिता येईल कारण युनिट सेम झालेले आहेत. तर या दोघांचा रेशो असेल seven hundred fifty upon five hundred. तर दोघांमध्ये झिरो झिरो आहे, तो एका सेकंदात आपण कॅन्सल करूयात. म्हणजे आपल्याला सेवन्टी फाईव्ह अपॉन फिफ्टी हा नवीन रेशो मिळेल. सेवन्टी फाईव्ह आणि फिफ्टीला ट्वेंटी फाईव्हनं डिवाइड करता येतं आहे. सेवन्टी फाईव्ह हे थ्री नंबरला आहे टेबलमध्ये ट्वेंटी फाईव्हच्या, ट्वेंटी फाईव्ह थ्री ज seventy five and twenty five two ज फिफ्टी, थ्री अपॉन टू हा नवीन रेशो बनलेला आहे. याला आपल्याला आणखी शॉर्ट बनवता येत नाही आहे, त्यामुळे हेच आपला आन्सर असणार आहे three upon two. And the last sub question is one hundred twenty five centimetre and one metre. इथे सुद्धा सेंटीमीटर आणि मीटर डिफरंट युनिट आहेत, म्हणून आपण म्हणूयात let us make same units. इथे आपल्याला माहिती पाहिजे वन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर असतात, तर वन मीटर म्हणजे वन हंड्रेड सेंटीमीटर असतात, हे आपण इथे लिहिणार आहोत. तर वन मीटरच्या जागेवर वन हंड्रेड सेंटीमीटर ही संख्या घेऊन रेशो असा लिहिता येईल. One hundred twenty five centimetre आणि वन हंड्रेड सेंटीमीटर यांचा रेशो बनेल one hundred twenty five upon one hundred. या दोघांनाही ट्वेंटी फाईव्ह डिवाइड करता येईल आपल्याला. ट्वेंटी फाईव्ह फाईव्ह ज वन हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह आणि ट्वेंटी फाईव्ह फोर ज one hundred. The ratio is five upon four. याला पुन्हा स्मॉल आपल्याला बनवता येत नाही, फाईव्ह आणि फोरला एकाच नंबरने डिवाइड करता येत नाही, म्हणून हेच आपला आन्सर असणार आहे five upon four. In this way अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा जो काही प्रॅक्टिस सेट आहे तुमचा ट्वेंटी एट याच्यामधला क्वेश्चन नंबर वन आणि हा क्वेश्चन नंबर टू सोडवलेला आहे. तो सोडवण्यासाठी इथे आपण पेजचा वापर केलेला आहे. या पेजवर हे सगळे एक्झाम्पल्स मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा दाखवतोय. पहा, हा व्हिडिओ आपण पॉज करून ही उदाहरणं तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहून घेणं गरजेचं आहे. नवीन भाग असल्यामुळे आपण अगदी व्यवस्थित आपल्या नोटबुकमध्ये ही सगळी उदाहरणं लिहून घ्यायची आहेत. हे आहे तुमचं आणि हे लास्ट एक्झाम्पल पुन्हा पहा. याप्रमाणे तुम्ही आधी इथे व्हिडिओ पॉज करून हे सर्व लिहू शकता. आणि याच्या आधीची जी एक्झाम्पल्स आहेत ती सुद्धा आपल्याला लिहायची असतील तर इथे व्हिडिओ पॉज करा या स्थितीला, म्हणजे हे एक दोन तीन चार एक्झाम्पल पहिले लिहिता येतील. यानंतर या स्थितीमध्ये व्हिडिओ पॉज करा, म्हणजे तुम्हाला ही एक, दोन, तीन, चार ही एक्झाम्पल्स लिहिता येतील. स्टॉप करायचा व्हिडिओ, म्हणजे आपण या पद्धतीने ही सर्व एक्झाम्पल्स जे आहेत ते आपल्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून घेऊ शकतो. व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओ आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद.